राज्य शालेय शिक्षणात त्रिभाषा सूत्राच्या नावाखाली पहिलीपासून हिंदी भाषेची अप्रत्यक्ष सक्ती केली जात असल्याचा आरोप महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष raj thackeray यांनी केलाय. याला तीव्र विरोध करत त्यांनी राज्य सरकारच्या धोरणाला फाटा दिलाय. हिंदी सक्तीच्या विरोधात शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी raj thackeray यांची त्यांच्या निवासस्थानी भेट घेतली. दादा भुसे आणि raj thackeray यांची भेट झाल्यानंतर दादा भुसेंनी स्पष्ट केलं की या बैठकीमध्ये कोणताही अंतिम तोडगा निघाला नाही, मात्र raj thackeray यांच्यासोबत झालेली चर्चा मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवली जाणार आहे. या मुद्द्यावर 23 जून रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली एक आढावा बैठक झाली होती. या बैठकीमध्ये साहित्यिक, भाषातज्ञ, राजकीय नेते यांच्यासोबत सल्लामसलत करूनच अंतिम निर्णय घेण्याचा निर्णय घेण्यात आलाय. मराठी विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होणार नाही याची दक्षता घेत नवीन शैक्षणिक धोरणांशी सुसंगत असलेला निर्णय घेण्यावर भर देण्यात आलाय. या भेटीनंतर raj thackeray यांनी सरकारच्या भूमिकेला स्पष्ट शब्दात विरोध दर्शवलाय.
मी सर्व पक्षांना आवाहन करतोय की येत्या 6 जुलैला गिरगाव चौपाटीवरून मोर्चा काढायचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. त्या संपूर्ण मोर्चामध्ये कुठेही कोणताही झेंडा नसेल. तो संपूर्ण मोर्चा हा मराठी माणसाचा असेल. त्या मोर्चाचं नेतृत्व मराठी माणूस करेल. आम्ही जे शिक्षणतज्ञ आणि जे इतर भाषातज्ञ आणि इतर जे साहित्यिक आणि इतर जे लोक आहेत यांच्याशी देखील आम्ही बोलणार आहोत. माझं पत्र त्यांना जाणार आहे. सर्वांना त्या मोर्चाला आम्ही तिथे बोलवणार आहोत. सर्व पालकांना आम्ही आमंत्रण देत आहोत. सर्व विद्यार्थ्यांना आम्ही आमंत्रण देत आहोत. सरकारला एकदा कळू देत की महाराष्ट्राच्या मनात काय आहे ते.
raj thackeray यांनी घेतलेल्या आक्षेपानंतर हिंदी सक्तीच्या मुद्द्यावर आशिष शेलार यांनी सुद्धा त्यांचं मत मांडले. ते नेमके काय म्हणाले ते पाहूया.
मराठीबद्दल आम्ही कट्टर आहोत, मराठी भाषेबद्दल कट्टर आहोत, पण विद्यार्थी हिताचे खंदे समर्थक आहोत. आम्ही मराठीबद्दल कट्टर आहोत, पण हिंदुस्थानी अन्य भाषांचे आम्ही खुनी नाहीत, ही आमची स्पष्ट भूमिका आहे. नंबर 1. नंबर 2, राज्यामध्ये सक्ती शब्द वारंवार आपणही वापरता, म्हणून आपणही स्पष्ट करून घेतलं पाहिजे. आमची विनंती आहे की राज्यामध्ये कुठल्या भाषेची शिक्षणामध्ये, प्राथमिक शिक्षणामध्ये सक्ती असेल तर ती शिक्षणामध्ये आणि प्राथमिक शिक्षणामध्ये सक्ती मराठीचीच आहे, अन्य कुठल्या भाषेची नाही. त्यामुळे मराठीची सक्ती, त्याचं समर्थन ही आमची भूमिका आहे. नंबर 3, राज्यामध्ये हिंदीची सक्ती आहे का? तर उत्तर नाही. राज्यामध्ये हिंदीची सक्ती आता नाही.
भाजपची भूमिका तीच आहे. हिंदीची सक्ती ही भाजपची भूमिका म्हणजे शिक्षणातील हिंदीची सक्ती, राज्यातील शिक्षणाची हिंदीची सक्ती ही भाजपची भूमिका नाही.
आशिष शेलार यांच्या पाठोपाठ शरद पवार यांनी सुद्धा हिंदी सक्तीच्या मुद्द्यावर त्यांची प्रतिक्रिया नोंदवली आहे. त्यांचं म्हणणं काय ते पाहूया.
तर प्राथमिक शिक्षणामध्ये हिंदी सक्तीचं करू नये. पाचवीच्या नंतर हिंदी शिकायला काही हरकत नाही. हिंदी देशातला एक मोठा वर्ग हिंदी भाषा बोलतो आणि त्यामुळं हिंदीला एकदमच त्याज्य ठरवायचं कारण नाही. पण हे जरी खरं असलं तर मुलांच्या एका विशिष्ट वयामध्ये भाषा किती आत्मसात तो करू शकेल, त्याच्या किती भाषेचा लोड टाकावा लागेल याचा विचारसुद्धा करावा लागेल. तो लोड टाकला आणि मातृभाषा ही बाजूला पडली तर हे योग्य नाही. आणि म्हणून पाचवीपर्यंत हिंदी भाषेचा संबंधीचा हट्ट सरकारने सोडावा. त्या ठिकाणी मातृभाषा हीच महत्त्वाची पाहिजे आणि त्याच्यानंतर पुढं जे काही करायचं असेल ते पाचवीच्या नंतर कुटुंबातले लोक त्याचा निर्णय घेतील, त्याला आमचा विरोध नाही.
राजकीय क्षेत्रातील विविध मंडळी हिंदी सक्तीच्या मुद्द्यावर बोलत असताना एक महत्त्वाचा मुद्दा तो ठरलाय म्हणजे uddhav thackeray यांची पत्रकार परिषद. खरं तर एकीकडे raj thackeray यांची पत्रकार परिषद होती, दादा भुसे आणि raj thackeray यांची भेट सुद्धा हिंदी भाषेच्या सक्तीवरून जो मुद्दा आहे त्याच्यावर होती आणि त्याच मुद्द्यावर uddhav thackeray यांनी सुद्धा भाष्य केलंय आणि त्यांनी सुद्धा 7 जुलैला मोर्चा काढण्याचं आवाहन दिले. ते काय म्हणाले ते पाहूया.
हे आंदोलन पुढे जोपर्यंत ही सक्ती मागे घेतली जाणार नाही तोपर्यंत ते चालू राहील. तसं पाहिलं तर मुळामध्ये हा विषय 5 मिनिटांमध्ये संपण्यासारखा आहे. मुख्यमंत्र्यांनी जर का जाहीर केलं की मी माझ्या राज्यामध्ये हिंदीची सक्ती करणार नाही, होऊ देणार नाही, त्याच्यासाठी सादरीकरण करण्याची काही गरज नाही आहे. आणि हे दळण कशासाठी दळताय? म्हणजे परत तुम्ही जी काय म्हणजे भाजपने जी काही घोषणा केली होती बटेंगे तो कटेंगे, म्हणजे आता बाटेंगे आणि काटेंगे असं त्यांचं एक धोरण दिसतंय की जी काही एक चांगली एकदिनसीपणा या सर्व इतर भाषिक आणि मराठी भाषिकांमध्ये राज्यात आणि मुंबईमध्ये आहे, त्याच्यात कुठेतरी मिठाचा नाही तर विषाचा खडा हे टाकताय. हा माझा स्पष्ट आरोप नाही तर माझा समज आहे की हे चांगलं सगळं चाललंय त्याच्यामध्ये हा विषाचा खडा टाकतायत. कारण हिंदी भाषेला विरोध आम्ही केलेला नाही, पण हिंदी सक्तीला विरोध आमचा आहे आणि तो राहणार. कारण हिंदीला जर का विरोध असता तर हिंदी चित्रपटसृष्टी ही जर का मी चुकत नसेल तर तसं पाहिलं तर मुंबईतच जन्मली असेल, पण एक नक्की की या हिंदी चित्रपटसृष्टीला जे काही जोपासलं, तिचं पालनपोषण केलं, हे मुंबईने केलं, महाराष्ट्राने केलं.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा पक्ष नेहमीच मराठीच्या मुद्द्यांना घेऊन आवाज उठवताना दिसून येतोय आणि आता पुन्हा एकदा हिंदी सक्तीचा मुद्दा गाजत असताना त्याला आता विविध क्षेत्रातील जे मंडळी आहेत, नेते मंडळी आहेत, ते सुद्धा आता आवाज उठवताना आपल्याला पाहायला मिळतात. आणि त्यासाठीच raj thackeray यांनी 6 जुलै रोजी घोषणा केली आहे, ती म्हणजे मोर्चाची. आणि या मोर्चामध्ये त्यांनी असं सुद्धा सांगितलं की सर्व पक्षीय नेत्यांना आम्ही आवाहन करतोय की तुम्ही या मोर्चामध्ये सामील व्हा आणि यामध्ये कोणताही झेंडा नसणार आहे. हा सर्व पक्षांसाठी, सर्व मराठी भाषिकांसाठी हा मुद्दा असणार आहे आणि हा जो मोर्चा असणार आहे तो सर्वांसाठी महत्त्वाचा असल्याचं सुद्धा raj thackeray यांनी सांगितले. खरं तर राज्यामध्ये अनेक समस्या आहेत, अनेक गोष्टी घडत असताना आता हिंदी सक्तीचा जो मुद्दा आहे तो आता अग्रस्थानी आहे आणि त्यामुळे आता raj thackeray यांनी जो निर्णय घेतलाय मोर्चा संबंधित, आता 6 जुलै नक्की काय होणार आहे, आषाढी एकादशी आहे त्या दिवशी आणि शिवाय रविवार सुद्धा आहे, त्यामुळे आता त्यांनी विठ्ठलाला साकडं घालूया की सरकारला अक्कल दे असं जे म्हटलंय, तर आता राज्य सरकारला खरंच raj thackeray यांनी घेतलेल्या निर्णयामुळे अक्कल येणार का ते पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. raj thackeray, uddhav thackeray, आशिष शेलार, शरद पवार यांसोबतच अनेक नेते मंडळींनी घेतलेला जो हिंदी सक्तीच्या विरोधात त्यांनी जो आवाज उठवण्याचा प्रयत्न केलाय याला खरंच न्याय मिळणार आहे का? तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि राज्यातील तसेच देशभरातील महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.